Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनाविरोधात हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. यावेळी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी या आंदोलनाला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मदत केल्याचा आरोप केला आहे. तसेच सदावर्ते यांनी या आंदोलनाची तुलना दिल्लीतील शाहीन बाग आंदोलनासोबत केली आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी नेमकं काय म्हटलं यावर सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आज माजी न्यायमूर्ती समितीचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांची आझाद मैदानात जाऊन भेट घेतली. यावेळी सातारा आणि हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदणीनुसार प्रमाणपत्र देण्याची मागणी मनोज जरांगे यांनी केली. तर शिंदे समितीकडून 6 महिन्याचा वेळ मागितला, मात्र मराठा समाजाला कुणबी घोषित करा, त्याशिवाय इथून उठणार नाही असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. तसेच हैदराबाद गॅझेट संदर्भात तत्वतः मान्यता मंत्रिमंडळाने दिली आहे अशी महत्त्वाची बातमी शिंदे समितीने दिली. मागच्या काही काळापासून वैभव खेडकर हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये नाराज होते. अखेर काही दिवसांपूर्वी ते मनसेमधून बाहेर निघणार हे स्पष्ट झालं. वैभव खेडकर हे कोकणातील मनसेचे मोठे नेते म्हणून ओळखले जायचे. खेडमध्ये मनसेचा विस्तार करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. पक्षाच्या स्थापनेपासून त्यांनी राज ठाकरे यांना साथ दिली, पण मागच्या काही महिन्यांपासून मनसेमधील त्यांची नाराजी लपून राहिली नव्हती. काही दिवसांपूर्वी मनसेमधून बडतर्फ करण्यात आल्याचं पत्र वैभव खेडकर यांच्या हाती पडलं. वैभव खेडकर आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. या संदर्भात राज्य सरकारमधील मंत्री आणि कणकवलीचे आमदार नितेश राणे यांनी माहिती दिली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांची मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. सरकारने अद्याप कोणताही ठोस तोडगा न काढल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणखी कडक करण्याचा निर्णय घेतला आहे. आजपासून मनोज जरांगे पाटील यांनी पाणी पिणे बंद केले आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनार्थी डग आणखी वाढण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी सरकार दरबारी जोरदार हालचाली सुरू आहेत. तर दुसरीकडे आता मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या सुरू असलेल्या आंदोलनाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर आज तातडीची सुनावणी होणार आहे.
आंदोलनाकडे बघतोय मराठा बांधव एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले, त्याच्याकडेच खाण्याचं सामान, पिण्याचं पाणी संपलंय, औषध संपले आहेत. कुठूनही आले नसले तरी ते आपले आहेत. मुंबईत कुठेही त्यांना एकटं वाटू देणार नाही, आम्ही त्यांना मदत करू, असं अमित ठाकरे म्हणाले. राज ठाकरे फडणवीस सोबत गेले म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी टीका केली. त्यावर अमित ठाकरे म्हणाले की सोबत कधी गेले, आमची भूमिका आमची आहे, आमची भूमिका बदललेली नाही. शेवटी मागच्या वेळी मराठा आंदोलक पनवेल पर्यंत येऊन परत गेले होते, त्यांना काय आश्वासन दिले, आता का परत आले? त्यांनी आश्वासन दिलं, त्यांना विचारायला नको का? तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय, असा रोखठोक सवाल अमित ठाकरे यांनी केला. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईतील आझाद मैदानात मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. राज्यभरातून मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणावर आझाद मैदानात उपस्थित असल्याचे पाहायला मिळत आहे. आज या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मुंबईमध्ये सर्वत्र मराठा आंदोलकांची गर्दी पाहायला मिळत आहे. मग ते रेल्वे स्थान असो, सर्वत्र मराठा समाजाचे आंदोलकच दिसत आहेत. काहीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी काल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मात्र भेटीनंतर बाहेर पडताना त्यांना एक वाईट अनुभव आला. मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांनी त्यांची गाडी अडवली आणि घोषणाबाजी केली. यासोबतच मराठा समाजाचे खरे वाटोळे शरद पवारांनीच केल्याचे काही आंदोलकांनी म्हटले आहे. राज्यातील मराठा आंदोलनाचा प्रश्न चिघळताना दिसतोय. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहेत. मात्र मुंबई पालिकेच्या समोरील मुख्य रस्ता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जमले आहेत. शिवाय मुंबईतील मुख्य रस्त्यांवर त्यांनी वाहने लावल्याने वाहतुकीची 3-13 वाजले आहेत. रस्त्यावर कबड्डी, खो खो आंदोलकांकडून खेळली जात आहेत. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठा निर्णय घेत वाहतुकी मोठे बदल केले जात आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे कायमच त्यांच्या परखड आणि मिश्किल बोलण्याच्या शैलीसाठी ओळखले जातात. नागपूर येथे आयोजित महानुभाव पंथीय संमेलनात त्यांनी पुन्हा एकदा राजकारण आणि धर्मकारण यावर आपल्या खास शैलीत भाष्य केले. पंथ आणि संप्रदायांनी मंत्र्यांना दूर ठेवायला पाहिजे. मंत्री जिथे घुसतात तिथे ते आग लावल्याशिवाय राहत नाही, असे परखड विधान नितीन गडकरींनी केले. धर्मकारण हे सत्तेपासून दूर असलं पाहिजे, कारण राजा नाही धर्म श्रेष्ठ आहे. तुमचं धर्मकारण आहे ते राजकारणापासून वेगळं ठेवायला हवं, असं नितीन गडकरी म्हणाले.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल सातत्याने सोशल मीडियावर आणि सार्वजनिक ठिकाणी आक्षेपार्ह वक्तव्य करणे काला भावले आहे. डोंबिवलीतील कॅफेमध्ये काम करणाऱ्या एका कामगाराला मनसेच्या दणक्यानंतर नोकरी गमवावी लागली आहे. आशुतोष गिरी असे कामावरून काढलेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेमुळे राज ठाकरेंबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्यांना मनसे सोडणार नाही असा संदेश पुन्हा एकदा समोर आला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.